परळी शहर आणि परिसरामध्ये, तालुका परिसरामध्ये एकशे नऊ मृतदेह आढळल्याची बातमी कालपासून प्रसारित होत आहे, परंतु त्याबाबत काही गैरसमज आहेत. या एकशे नऊ या हत्या किंवा खून नसून ते सर्व अकस्मात मृत्यू आहेत. अकस्मात मृत्यूमध्ये प्रामुख्याने पाण्यात बुडून मृत्यू, सर्पदंश यासारख्या गोष्टींचा समावेश असतो. हे अकस्मात मृत्यू पोलीस कागदपत्रांद्वारे तपासले जातात, चौ त्याची चौकशी केली जाते आणि त्यावर अंतिम अहवाल पाठवला जातो. यामध्ये हत्या किंवा खून असं निश्चितपणे सुरुवातीला सांगता येत नसतं. जेव्हा अकस्मात मृत्यू दाखल होतात त्यामध्ये सखोल चौकशी केली जाते, संबंधितांचे जबाब नोंदवले जातात. सखोल चौकशी अंतीच त्यामध्ये निष्कर्षाप्रत ये पोलीस प्रशासन हे येतं. नागरिकांना आमचं हे आवाहन राहील की अशा प्रकारे जे काही प्रसारमाध्यमांद्वारे जे गैरसमज पसरवले जात आहेत त्यावर विश्वास ठेवू नये. पोलीस प्रशासन हे आपल्या मदतीसाठी सदैव तत्पर आहे. त्याचप्रमाणे खुनासारखे किंवा हत्येसारखे जे गंभीर गुन्हे आहेत त्यामध्ये तर आम्ही अधिकच सतर्क असतो, परंतु हे एकशे नऊ हे कुठलेही हत्या किंवा खून नसून ते अकस्मात मृत्यूच आहेत. काही प्रसार माध्यमांमध्ये अशा चुकीच्या बातम्या येत आहेत. नक्कीच आम्ही त्यांना नोटीस देण्याचा आमचा मानस आहे. आम्ही त्यांच्याकडे देखील काही त्याबाबतचं काही सत्य आहे का किंवा त्यांच्याकडे काही पुरावे आहेत का याबाबत निश्चितच आम्ही संबंधितांना चौकशी करणार आहोत.